इंगळी ग्रामस्थांच्या हक्कासाठी शिवसेनेचे बेमुदत आमरण उपोषण सुरू. जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांची उपोषणस्थळी भेट. इंगळी, दिनांक 13 ऑगस्ट 2025. इंगळी शहर प्रमुख केशव पाटील, सुरेश लोहार, सुलतान नाईकवडे, खानसाब नाईकवडे, निजाम पटेल यांनी ग्रामस्थांच्या ज्वलंत प्रश्नासाठी मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. गावातील सहा मोठी विहीर, भूस्खलग्रस्त रस्ते, पाण्याची टंचाई तसेच पायाभूत सुविधांच्या अभावामुळे ग्रामस्थ त्रस्त असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाने बघ्याची भूमिका घेतल्याने अखेर या आमरण उपोषणाचा आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात आला आहे. उपोषणस्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय संजय चौगुले यांची भेट घेऊन इंगळी ग्रामस्थांना पूर्ण पाठिंबा जाहीर केला. घटनेला 6-7 महिने उलटूनही प्रशासनाने या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत आणि याचाच परिणाम म्हणून आज शिवसेना शहर प्रमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज ही आमरण उपोषण सुरू केले आहे. यानंतरही जर इंगळी ग्रामस्थांना त्वरित न्याय मिळाला नाही तर कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी होईल आणि या इंगळी ग्रामस्थांच्या लढ्याची तीव्रता आणि व्याप्ती वाढवेल, असा इशारा त्यांनी दिला. या उपोषणाला इंगळी व परिसरातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळत असून प्रशासनाने तातडीने मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन आणखीन उग्र करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जवाहर बँकेचे चेअरमन रावसाहेब पाटील, सरपंच दादासो मोरे, ग्रामपंचायत सदस्य मियालाल पटेल, जिनेंद्र ऐतवडे, ज्येष्ठ शिवसैनिक आप्पासो मोरे, विभाग प्रमुख उमेश शिंदे, गटप्रमुख गणेश नाईक, सरपंच बाळासो नाईकवडे, सागर उपाध्ये, पृथ्वीराज कोळी, पत्रकार कवी सरकार व इतर शिवसैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.